या गुड मॉर्निंग मित्रांनो, मी कृष्णा सुळे आणि माझ्या राईड आणि रिवायटलाइज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज रविवार, तर सायकल राईड. आजची जी सायकल लवर्स ग्रुपची सायकल राईड जे आलेले आहेत ते वळसंब इथे आलेले आहेत आणि आज आम्हाला काही नवीन मित्र भेटलेले आहेत आणि हे जे मित्र आहेत खूप लांबून सायकलवरती प्रवास करत आलेले आहेत पुण्यावरून. तर हे तीन मित्र आहेत, आज त्यांच्याबद्दल जाणून घेऊया की त्यांची नावं काय आहेत आणि त्यांचा प्रवास कुठून सुरू झाला आणि कुठे संपणार आहे. तर प्लीज सर.
बोलणार तुम्ही. मी नितीन खडके, हे मित्र अनिल कल्याणी, ओंकार कराडकर आणि आमचे अजून 7 मित्र याला थांबलेले आहेत अक्कलकोटला. तर पुण्यावरून परवा दिवशी निघालो, पंढरपूरला येऊन मुक्काम करून आज सकाळी अक्कलकोटला निघालो. संध्याकाळी पोचून संध्याकाळी दर्शन वगैरे घेऊन आता तुळजापूरला जाणार आहे. तुळजापूर करून सोलापूरवरून परत पुण्याला रिटर्न. इथं पुण्यामध्ये कॅम्पिंग आणि सिटी सायकलिस्ट क्लब म्हणून ग्रुप आहे. गेली 7 ते 8 वर्ष आम्ही कंटिन्युअस करतोय सायकलिंग. यामध्ये कसं की आतापर्यंत लॉंग राईडमध्ये आम्ही पुणे कन्याकुमारी केली आहे, त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी केली आहे, परत बाकी गोंदवले किंवा शेगाव या साधारण राईड चालूच असतात. माझे स्वतःचे वैयक्तिक गेली 8 वर्ष मी दरवर्षी अष्टविनायक यात्रा करतोय. त्यामुळे साधारणतः हे आमचे बंधू त्यांचे साधारणतः 6,500 किलोमीटर सायकलिंग झाले. माझं जवळजवळ 65, 67, 68 हजार सायकलिंग झालेलं आहे. ते बऱ्यापैकी सायकलिंग आम्ही करतो, डेली करतो. त्यामुळं सायकलिंगचा आनंद इतर सगळ्या आनंदापेक्षा जास्त असल्यामुळं ते जास्त इंटरेस्टेड आहे.
माझं ओंकार कराडकर. मी पण माझं पण 30,000च्या आसपास सायकलिंग झालेलं आहे. मी बाकी यांच्याबरोबर मोठ्या राईड नाही केल्या, पण कोविडच्या नंतर आम्ही MLK केली होती, मनाली टू लेह. ती म्हणजे तिकडनं सायकल डायरेक्ट हे करून तिकडनं म्हणजे मनालीवरनं सायकल घेऊन लेहला ड्रॉप केल्या. ती एक मोठी राईड होती. बाकी मग इथे जवळपास पुण्याच्या राईड चालू असतात.
सर, आपलं नाव आणि वय मला सांगाल का जरा, आणि किती दिवसापासून तुम्ही सायकल करताय?
माझं नाव अनिल कल्याणी, माझं वय 62 आहे. गेले 7-8 वर्ष मी सायकलिंग करतो. आत्तापर्यंत माझं 60,000 किलोमीटर झालं आहे सायकलिंग. सर्वात मोठी राईड म्हणजे आमची पुणे ते कन्याकुमारी आहे आणि दुसरी मोठी म्हणजे मनाली, लेह आणि खारदुंगला आम्ही असं केलेलं आहे.
हां, या पुणे टू कन्याकुमारीसाठी सर आपल्याला किती दिवस लागले?
पुणे ते कन्याकुमारी आम्ही 10 दिवसामध्ये केलं होतं. 1500 किलोमीटर होतं. आम्ही तिघं होतो, मी, हे माझे मित्र आहे आणि अजून एक जण होतं. आम्ही तिघं जणांनी केलं होतं, 10 दिवसात पूर्ण केलं होतं. राईट.
तर मित्रांनो पहा, सायकलिंगसाठी वय हे किंवा वेळ हे मॅटर नाही करत. तर यांनी पुणे टू कन्याकुमारी, वय वर्ष आहे 62, 10 दिवसामध्ये ते अंतर पार केलेलं आहे. तर खरंच त्यांचं कौतुक आहे. सायकल लवर्स ग्रुप सोलापूर यांचे, या तिघांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांचं पुढेही असं सायकलिंग चालू राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you. Stay healthy, stay happy. धन्यवाद.